प्रमुखाला कळत नाही.
इंडिगोचं विमान उड्डाणाआधीच थांबवण्यात आलं. चंदीगडहून लखनौला जाणारं विमान थांबवण्यात आलं. विमानामध्ये तांत्रिक बिघाड असल्याची माहिती आहे. चंदीगडहून लखनौला जाणारं इंडिगोचं विमान हे थांबवण्यात आलेलं आहे. तांत्रिक समस्येमुळे विमान उड्डाणाआधीच थांबवलं गेलं. इंडिगोच्या सहा ई एकशे सेहेचाळीस विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती आहे आणि उड्डाणापूर्वी हे विमान थांबवण्यात आलेलं आहे. इंडिगोचं विमान उड्डाणाआधीच थांबवलं गेलेलं आहे. चंदीगडहून लखनौला जाणारं इंडिगोचं विमान थांबवलं गेलं. तन्वी सकपाळ आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तन्वी, काय नेमकी तांत्रिक कारणं समोर आलेली आहेत, सविस्तर तपशील.
तेजस, आपण पाहतोय जेव्हापासून एअर इंडियाचं प्लेन क्रॅश झालं आहे तेव्हापासून अनेक ठिकाणची फ्लाईट कॅन्सल होत आहेत किंवा अनेक ठिकाणी इमर्जन्सी लँडिंग केलं जात आहे विमानांचं. तसंच आज चंदीगड चंदीगडहून लखनौला जाणारं इंडिगोचं विमान हे थांबवण्यात आलं आहे. इंडिगोचं C E one four six असं हे विमान आहे आणि या विमानात तांत्रिक बिघाड झाल्यामुळं हे थांबवल्याचं समोर येत आहे. तेजस.
अगदी धन्यवाद तन्वी, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.